नमस्कार, जी एस नाईन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोदवड येथे भारत चिकन सेंटर हॉटेलला अन्न औषध प्रशासन यांच्याकडून कारवाई. अधिकारी यांच्याकडून हॉटेलला दर्शनी भागाला सील. जळगाव जिल्हा बोदवड शहरात परवाना न बाळगता राजरोसपणे भारत चिकन सेंटर हॉटेल खुलेआम लोकांना दिशाभूल करत निकृष्ट दर्जाचे चिकन मसाला तसेच बिर्याणी असे हॉटेलमध्ये खाद्यपदार्थ करून जेवणाच्या प्लेटप्रमाणे ग्राहकांना उपलब्ध करून दिले जाते. मात्र ग्राहकांना कुठे माहीत हॉटेलमध्ये दुर्गंधी व निकृष्ट खाद्य जेवणात मिसळून देत असतील. याची प्रत्यक्ष जी एस नाईन न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे यांनी भारत चिकन सेंटर हॉटेलमध्ये जेवणासाठी बिर्याणीमध्ये दुर्गंध चिकन तुकडे आढळून आले. हॉटेल मालक, चालक यांच्याकडे विचारणा केली असता टाळाटाळ केली. मात्र थेट संबंधित तक्रारदार आणि अन्न औषध प्रशासन जळगाव कार्यालयात रीतसर लेखी माहिती दिली. त्यानुसार दिनांक तीन चार दोन हजार चोवीस रोजी तपासणी केली असता कोणतीही परवानगी न घेता हॉटेल व्यवसाय सुरू करणे अन्न औषध प्रशासन अनेक कायद्यांचे भंग करणारे आहे. त्याचप्रमाणे कलम एकतीस कारवाई केल्याचे सांगण्यात आले. यावेळी तक्रारदार नितीन सुरवाडे पत्रकार उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गट पक्षाचे बोदवड येथील नगरसेवक जाफर अल्ताफ यांनी पत्रकार यांच्याशी अरेरावी केल्याचे समजते. जळगाव जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे.